यवतमाळ जिल्ह्याच्या राळेगाव तालुक्यातील डोंगरखर्डा येथील आदर्श विद्यालयाच्या प्रांगणात शासन आपल्या दारी या कार्यक्रमासह महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान शेतकऱ्यांबाबत राबवण्यात येत असलेल्या किसान सन्मान योजनेपासून वंचित शेतकऱ्यांनी योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन आमदार डॉक्टर अशोक उईके यांनी केलं.
शेतकऱ्यासाठी पंतप्रधान किसान सन्मान योजनेच्या माध्यमातून या तेहतीस गावाचे सर्व पंतप्रधान किसान सन्मान योजनेचे जे शेतकरी लाभार्थी आहेत, काही शेतकऱ्यांना पहिला हप्ता मिळाला, काही शेतकऱ्यांना दुसरा हप्ता मिळाला, त्याच्यानंतर हप्ते मिळालेच नाही. सर, तुमच्या अधिकाऱ्याच्या माध्यमातून जे दुर्लक्ष झालं असेल, सुटला असेल, भेटला नसेल, त्या सर्वांचं आज या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. पंतप्रधान किसान सन्मान योजनेअंतर्गत जे जे शेतकरी बंधू माझे लाभार्थी आहे त्यांना अपडेट करून घ्यायचं आहे आणि भविष्यामध्ये देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कल्पनेतून पंतप्रधान किसान सन्मान योजनेचा सर्वांनी लाभ घ्यावा अशी सुद्धा मी सर्वांना विनंती करतो, आवाहन करतो.